Ramkrishna Hari. बातमी आहे अनोख्या दिंडीची. छत्रपती संभाजीनगरचे पोलीस हवालदार बाळासाहेब राठोड यांनी राबवलेल्या दिंडीविषयी जाणून घेऊयात. व्यसनमुक्त व झाडे लावा झाडे जगवा दिंडी सोहळा यावर्षी 3 जुलै 2024 रोजी सकाळी 6 वाजता हनुमान मंदिर, विठ्ठल रखुमाई मंदिर, N6 Sambhaji colony तसेच दक्षिणमुखी हनुमान मंदिर N6 येथून सर्वांनी दर्शन घेऊन व्यसनमुक्त दिंडीचे श्री क्षेत्र पंढरपूरकडे प्रस्थान झाले. व्यसनमुक्त व झाडे लावा झाडे जगवा पायी दिंडीसाठी सर्वांनी भरभरून शुभेच्छा दिल्या. या दिंडीमध्ये दिंडीतील सर्व वारकऱ्यांनी भक्तांना व्यसनमुक्तीचा संदेश दिला. तसेच झाडे लावा झाडे जगवा ही संकल्पना प्रत्यक्षात साकारली व सुमारे 500 ते 600 झाडे दिंडी मार्गावर लावण्यात आली आहेत. या आगळ्या वेगळ्या दिंडीने छत्रपती संभाजीनगर येथून निघून बिडकीन, पैठण, शेगाव, पाथर्डी, श्री क्षेत्र कानिफनाथ मंदिर मड्डी, मायबा, श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ, रूपचंद नगर, लांडकवाडी, चित्तळवाडी, धामणगाव, केरूळ, मांडवा, आष्टी, जोगेश्वरी पारगाव, अरणगाव, हळगाव, जवळा, करमाळा, कुंभेज, जेऊर, टेंभुर्णी MIDC, Venegaon, Karkab, Hol करत थकलेले वारकरी 11 दिवसांनी पंढरपूर येथे 13 जुलै 2024 रोजी दाखल झाले.
रामकृष्ण हरी सर्वांना. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. महाराजांनी खूप स्तुती केली. एक आम्ही आता 7-8 वर्षापासून आमची एक छोटी दिंडी चालू आहे. आमच्यासोबतचे भिंगारे साहेब आहेत, शिंगरे महाराज आहेत, गोविंद आहे, संतोष आहे, काही अजून विठ्ठल आहे. सगळ्या लोकांनी आम्ही एक संभाजीकडून निघतानाच विचार केलेला होता की आपल्याला काहीतरी चांगलं करायचंय. आपल्यातून आपल्याला कोणाचं चांगलं तर करता येत नाही, पण वाईट करायचं नाही हा विचार केलेला आहे आपण सगळ्यांनी. चांगलं करता येत नाही आपल्याला कोणाचंच, फक्त आपल्या हातून वाईट होऊ नये एवढा एकच देवाला आपण प्रार्थना करायची, विचार करायचा. त्या पद्धतीने आम्ही निघालेलो आहे. आणि मागच्या 8-10 वर्षापासून लोकांचे व्यसन बंद व्हावे हा एक विचार आला. आमच्या एका मित्राच्या वडिलांना कॅन्सर झालेला होता, तर त्यांनी एकच शब्द सांगितला होता, कॅन्सर काय आहे हे मी सांगण्यापेक्षा म्हणजे स्वतः सांगण्यापेक्षा ज्या माणसाला कॅन्सर झालेला आहे त्या माणसाची शुश्रूषा करतो, त्याची जो देखभाल करतो त्या माणसाला विचारा कॅन्सर काय आहे. म्हणजे जो कॅन्सर ज्या माणसाला झाला तो माणूस एका ठिकाणी दवाखान्यात बसलेला राहतो, त्याला काही घेणदेण नाही. मुलं पैसे कुठून आणतात, बाप पैसे कुठून आणतो, किंवा कोण कोणत्या डॉक्टरकडे जातो, कोण कोणाशी भेटतो, त्याला काही घेणदेण नाही राहत. पण जो माणूस या कॅन्सरवाल्या माणसासाठी डॉक्टरला भेटतो, पैसे आणतो, कुठून काय करतो त्याला माहिती असतं, त्याची परिस्थिती त्याला असते. एखाद्या वेळेस तुम्हाला जर वेळ भेटला तर कॅन्सरचं हॉस्पिटल आहे औरंगाबादला, छत्रपती हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी जाऊन भेट देऊन बघा फक्त, तिथं कोणाचा गाल कसा आहे, कोणाचा दात कसा बाहेर आहे, कोणाची जीभ कशी काढलेली आहे, कोणाचं कान यातून रक्त येत आहे, हे आपण त्यांच्याकडे बघू शकत नाही, अशी बेकार परिस्थिती आहे. त्याच्यामुळं सर्वांना विनंती आहे की तुम्ही तुमचे मुलं, मुली असेल, मुलं असेल, मुलं काय करतात, आपले घरचे लोक काय करतात, कोणी पुड्या खातं, कोणी तुमच्या तर खात नसते, तुम्ही सगळे सज्जन लोक आहेत, जेवढे आहेत वारीला आलेले सगळे चांगले लोक आहेत, इथं कोणी खात नाहीयेत, बरोबर आहे का? पण तुमचे मित्र कोणी असतील, मित्रमंडळी कोणी असतील, तर त्यांना समजून सांगा की ह्या घाण गोष्टी खाऊ नका. तंबाखू तर खाऊन थुकायची आहे, कोणती पुडी असेल तर खाऊन थुकायचीच आहे, त्यांनी काही तुम्हाला भेटणार आहे का? आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तंबाखू 1000 रुपये किलो असेल विचार केला तर 1000 रुपये सहज किलो, 10 रुपयाची पुडी भेटते ना ती काहीतरी 10 ग्रॅम असते, म्हणजे 1000 रुपये किलोला पुडी येते. तर आपण जर विचार केला ना, 1000 रुपये किलो तुम्ही तंबाखू खाण्यापेक्षा 600-700 रुपये किलो बदाम आहे. बदाम तुम्ही लेकरा बाळांना बी देऊ शकता, आई बापाला बी देऊ शकता, घरच्या लहान मुलांना बी देऊ शकता, पण तंबाखू नाही देऊ शकत. आणि काही काही लोक असे आहेत की ते त्यांच्या लहान मुलांना सांगतात हे 10 रुपये घेऊन तंबाखूची पुडी घेऊन ये, म्हणजे त्या लोकांची आपण क्यू यायला पाहिजे की त्यांनी असं का करावं म्हणून. ते जर लहान मुलांना आज सांगतात तर ते लहान मुलं त्यांच्याकडून खाणार नाही का उद्या तंबाखू? त्याच्यामुळं आपण एक ध्यान ठेवायचं की आपल्या शेजारी कोणी असेल, तुम्ही खात नाही, तुम्ही सगळे सज्जन लोक आहेत ना, पण तुम्ही एवढंच सांगा की आपल्या शेजारचे लोक कोणी असतील त्यांना सांगा तुम्ही तंबाखू खाऊ नका, आजूबाजूच्या लोकांना सांगा. इथं कोणीच खाणार नाही तंबाखू, खातच नाही तंबाखू, मी सांगतो ना. बोला पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आणि जे खात असतील ना ते काढून फेकून देतील आज, बरं का. विषय दुसरा एक आहे, हा शॉर्टकट सांगितलं, छोटासा विषय सांगितला तुम्हाला मी, पण खूप गहन विषय, विचार करण्याचा विषय. आज व्यसनामुळं आपले मुलं मुली किती वाया चाललेत हा पण विचार करा. कुणी दारू पिऊन कोणत्या गाडीला धडकतंय, कुणी कसं वागतंय, ह्या पण गोष्टी सगळ्यांनी ध्यान ठेवायला पाहिजे. त्याच्यामुळं माता भगिनींनी आपले लहान मुलं त्यांचे मित्र कसे आहेत, ते दररोज संध्याकाळी कोणासोबत बसतात, कोणासोबत उठतात, संध्याकाळी घरी किती वाजता येतात, किंवा ते त्यांचे मित्र कोण कोण, हे तुम्ही ध्यान ठेवा जरा. आईने ध्यान ठेवायलाच पाहिजे. मुलगा कुठं गेला, अजून का आला नाही, संध्याकाळी 7 वाजले कसं काय नाही आला, अभ्यास करतोय, कुठं करतोय, कोणत्या घरात करतोय, कोणता मित्र आहे त्याचा, या सगळ्या आईने बघायला पाहिजे. आणि बापांची तर गोष्ट आहेच आहे, बापन बघतातच म्हणा, पण बापाने एक विनंती आहे की त्याने मुलांना सांगू नये की मला दारू आण किंवा तंबाखूची पुडी आणून हे बापाने सांगायला नको. हे एक सगळ्यांनी ध्यान ठेवा व्यसनाबद्दलची. झाडाच्यासाठी आता असं आहे, सगळे झाडं आपण उन्हाळ्यामध्ये बघितलं की महाराजांनी सांगितलं तापमान ह्या वर्षी कमीत कमी 50च्या आसपास तापमान गेलं. 50चं तापमान म्हणजे एकदम खूप झालं. याच्यानंतर अजून जर तापमान वाढलं तर माणूस बाहेर चालू शकत नाही. त्याच्यामुळं प्रत्येक माणसाने जर समजा एक एक झाड लावलं आणि ते झाड वाचवलं ना, तरी आपल्या मुलाबाळांना किंवा आपल्या सगळ्या सोयऱ्यांना, आपल्या स्वतःला सावली 100% भेटणार आहे. फळ आज नाही भेटलं तर सावली 100% आज उद्या भेटणारच आहे. त्यासाठी आपण जे करतोय, तुम्ही आज वारीला चालले, देवाला चालले, पंढरपूरला चालले, फक्त एवढंच म्हणत असाल तुम्ही की माझं लेकरू चांगलं व्हावं, माझं नातू चांगलं व्हावा, सगळे सुखी राहावा, एवढाच विषय आहे ना. तुम्हाला पाहिजे का गाडी, घोडी गाडी काही पाहिजे का, मोठी मर्सिडीज पाहिजे का, काही पाहिजे नाही ना. फक्त एवढाच विचार करता की माझी मुलगी चांगली व्हावं, मुलीचं लग्न चांगलं व्हावं, मुलाचं लग्न चांगलं व्हावं, नातू चांगलं व्हावं, एवढाच विषय आहे ना. त्याच्यामुळं सगळ्यांसाठी आपण एक एक झाड लावायचा प्रयत्न करू आणि तो झाड वाचवण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून आपल्याला बी फळ बी भेटेल आणि सावली बी भेटेल. सध्या अगोदर सावलीची गरज आहे, सावलीच्या नंतर मग फळाची गरज आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, सर आपण खूप खूप छान मार्गदर्शन दिलं, आम्हाला पण खूप खूप बोलण्यासाठी मी अवधी दिला. आणि अशा कार्यक्रमामध्ये आपण यानंतरही तुमच्या दिंडीचा सगळ्यांनी एक आदर्श घ्यायला पाहिजे की प्रत्येकाने आजपासून एक झाड लावायचाच लावायचा, तो जगवायचा. आणि प्रत्येकाने एक माणूस जो तंबाखू खातो, बिडी पितो, सिगरेट पितो किंवा पुडी खातो, त्याला त्याच्या व्यसनापासून दूर करण्याचा प्रयत्न प्रत्येकाने करायचा आहे. आपण जर हा प्रयत्न केला तर वाढत जाईल आणि आपल्या समाजामध्ये व्यसनाधीनता 100% कमी होईल. मागे एका धामणगावच्याच एका दुकानदाराने मला सांगितलं होतं की त्यांच्या दुकानातून 15 दिवसाला 50,000 रुपयाची तंबाखू विक्री होती. 15 दिवसात महाराज, 15 दिवसातून 50,000 तंबाखू विक्री होते. म्हणजे तंबाखू काय फक्त शेतामध्ये खतून टाकता का कोणी लोक? खाऊन थुकतातच ना. मग एवढीच विनंती आहे की तंबाखू बंद करा आणि या दुसऱ्या पुढ्या बड्या सगळ्या बंद करा, व्यसन बंद करा आणि आपल्या चांगल्या कामाला पैसे खर्च करावा.
तर सर्वांना विनंती आहे, मला बोलण्यासाठी त्यांनी संधी दिली. याचे पुढील कार्यक्रमासाठी आणि पुढील तुमच्या दिंडीसाठी वाटचालीसाठी आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. आमची काही खूप मदत लागली तुम्हाला, आम्हाला कधी बी सांगा. आम्ही आपल्या मदतीसाठी किंवा आपल्या सहकार्यासाठी जरूर जरूर हजर होऊ. आणि सगळ्यांना आम्ही चॉकलेट वाटणार आहे आता आणि काही झाडं पण देणार आहे सर माऊलींना मी आता. त्यांनी आवटी सरांच्या घरासमोर किंवा आवटी साहेबांना जसं वाटत त्या ठिकाणी ते लावतील.
Pandurang सर्व भाविकांना भरभरून आशीर्वाद देवो व सर्व भक्तांना सदा सुखी ठेवो.